काकी आलो आम्ही मंदिरातल्या.
लावून आलोय.
<laughs> नक्की आजारी आहे, खाऊन पिऊन आजारी.
प्रज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिव्रतीक्ष.
तर हाय मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग आहे आपला आज आहे श्रावण महिन्याचा लास्टचा सोमवार, पाचवा सोमवार. तर बघूया बोलू शेवटचा तरी सोमवारचा एखाद ब्लॉग बनवूया आपण. दर दिवशी तर आम्ही दर सोमवारी जातो मंदिरामध्ये, तर शेवटचा सोमवार का होईना पण आपण करूया ब्लॉग. तोडका मोडका का होईना, जास्त घाय होईल कारण तो सेकंड शिफ्टला पण कामावर जायची आहे. त्याच्यामुळं आता वाजलं किती, 11:30. आणि हिला पोचवायचे स्कूलला. ओके, ते DBR आपल्याला स्कूलला पोचवायचे. तो करून साहित्य घेऊन, काय काय साहित्य लागतं तो घेऊन वासिंदवरनं आपल्याला जायचे खानिवलीला. सो ब्लॉगमध्ये असंच बनवून राहा. आमची चुटकी आता थोडीशी रडली, जास्त नाही थोडीशीच रडले. तिला भोंगा ताणीत ताणीत आम्ही चालवले आता वाशिंदला. ओके चुटकी कर, बाय कर, करील करील ती बाय करील, कारण ती गाडी चालवते. आता दाखवू का तुम्हाला गाडी कशी चालवते? नको ना. आता सामान घेऊ आणि घरी येऊ, हिला सोडून सामान घेऊन घरी येऊ आणि मग खानिवलीला जाऊ. बोल बोल बोल. कोणतरी शेट पडून गेला. कुठलं गेला?
बोरालीतलं आहे, बोरालीतलं.
बस झाला. टाकतो टाकतो टाकतो. फॅन्स कंपनी चुटकुली. तर बालादाकडे आलेले आपण हार घ्यायला. 3 मोठा हार दे, सफेद आहेत का व्हाईट? ते दे 3 आणि छोटं दे 5. झाला का? ताई बाय कर आता, नंतर बोलशील मग तयारी नाही केलेली.
टप्पा लावून आलोय.
<laughs> नक्की आजारी आहे, खाऊन पिऊन आजारी. चला तो आता मी सीमाकडे जातोय, कारण तर ती आपल्याला त्या दुकानात जाऊन आली होती हारांच्या, आणि ती बोलते काय ताई तू पण दुकानात व्हिडिओ मध्ये होती,
बघर
पैसे ठेवशील कुठं?
ते खिशात
कॅल्शियम हिशोब करायला लागतो दुधाचा पण. ते मागच्या टायमाला दूध नव्हता. सो आता आपण हाराच्या दुकानातून त्यांना सगळ्यांचा हायबाय करून आपण पोहोचलो दूध डेअरीमध्ये. आणि केकच्या आपल्या 50चा 2 50चा दूध दे आणि एक 30चा दे आणि दही दे 50चा, अजून एक 30चा दही दे.
बघर आहे.
झाला. मागच्या टायमाला कसं आहे दूधच नव्हता त्याच्याकडं,
जास्त घेऊन आला का?
जास्त घेऊन आला आता ना. अनिकेत भरपूर दिवसातून भेटला. मी लगीन बरोबर केलाय, तू नको नखर करू आता, समजला ना?
तुमचं लगीन.
बटाटे काढून दे म्हणू यार.
अरे लगीन झालं, जरा संसाराकडे लक्ष द्यायचं असतं.
मग या काय बटाटे घेता, मग संसाराकडे लक्ष आहे.
अरे मग त्यात चांगली चांगली काढून घ्यायची ना. जर तेवढा पण काय.
मला येत्यात रे, माझा संसाराकडे लक्ष आहे, मला येत्यात बटाटे काढता. मी आता तुझा होणार आहे म्हणून तुला शिकवीत घेतलाय, तू पण काढ बटाटे.
काय मला काय.
काढला लेकाचा.
याशी काढतात का?
मग काय?
1च किलो दे. आज हे आहे ना श्रावण सोमवार, आज बहुतेक बटाट्याची खिचडी.
आज समोर आज आज पिठोरी आमोश आहे.
हा आज नाईटला आहे ना जुगार, फिट जुगार.
पिठोरी आमोश आहे.
याला इथं ठेवीत जाऊ नको. सो आपण आता मोनूकडं शेवटची बटाटी घेतली आणि निघलाव घरी आणि सगळं सामान घेतलाय, जवळपास पाठवला होता जेवढा मेसेज, कारण तर घरी जाता जाता अजून एखाद मेसेज येईल, कारण तर बायकांचा काम जरा डेंजर असतो आणि मला नाही वाटत सगळं सामान आणून पण बाई खुश होईल, कारण तर काही ना काही बायकांचा असतोच का, या राहिला त्या राहिला, या जास्त आणला या कमी आणला. सो बघू आता घरी गेल्यावर आणि सरळ सरळ खानिवलीला निघून जाऊ, तिची तयारी झाली का नाही झाली. माझ्या माहितीप्रमाणे जर बायकाही जर आपल्याला 10 कामं सांगितली आणि एक काम आपला त्यातला राहिला, आपण 9 कामं केली तर ती 9 कामाचा काहीच व्हॅल्यू नाही, फक्त तो एक काम का नाही झाला त्याच्यावरती अड्डा घालतील. तुम्ही माझ्या मताला सहमत आहेत तर कमेंट करून सांगा का बायकांचा स्वभाव असाच असतो म्हणून. जेवढा आणलेला साहित्य घेऊन आम्ही निघतोय आता खानिवलीला शिव मंदिरात. चल का पटकन. म्हणे तू येतो? म्याव येतो येतो. 22 वर्षाचा झाला असेल म्हातारा. जीजी जीजी चल. जीजीला आवाज नाही पण जीजीचा समोर कॅमेरा ठेवला ना. काकी आलो आम्ही मंदिरातल्या. चल का पटकन.
जगडे
जड आहे पिशवी तुझ्या एवढी तर नाही ना.
माझ्या एवढीच
चल मग.
बाहेर
एवढी गाडी धावली असती तुम्ही तर बरा झाला असता.
पाणी काल दोन टेम्पो घेतला फक्त त्याच्यामधल्या टँकर मध्ये पाणी डेंजर आहे.
पाणी नाही ग्रामपंचायत गादले बघ ती. काय बोलते?
गाडी कधी धुणार आहेत असं विचारता.
सो बायकोची समस्या आहे का गाडी कधी धुणार आहेत. आता गणपती बाप्पा येणार आहेत त्या टायमालाच आपण धुवूया तिला, टाइम नाही भेटत आहे.
हे रिसीट मारायचं आहे ना, मारून बघू का?
मार ना मार, टाक मोरून चल. राहू दे नको काड्या घालू.
पिन पिन पाहिजे.
कॅमेरा झाला खराब, कॅमेराने डिस्प्ले दे.
संपल्यात का? द्याव का?
सो चला आता भेटू आपण डायरेक्ट खानिवलीला. हँडब्रेक काढ का बायको, बघू कशी काढते.
कुठे?
हे बघ काढ ना.
मी नाही नाही ते कामं नाही करत, येत नाही.
येत नाही ती, शिकायचा अशीच शिकशील, हलो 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 शिकणार.
बायडोला शिकवा. झाले आता बायडो ना गाडी चालवायला.
बाहेर टू व्हीलर तर चालवते, फक्त पाय पुरलं पाहिजे. ऍक्टिवा चालवते ती. चलो तर भेटू आपण खानिवलीला. ओके बोल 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 ना माझ्यासाठी प्लीज, एकदा एकदा एकदा.
नागेंद्र नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याशुधाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
अजून एक, अजून एक, अजून एक.
जटाटवीकलज्जलप्रवाह पावितस्थले करेवलम्बे लम्बितं भुजङ्गतुङ्गमालिकं डमड्डमड्डमड्डमन्निनादवड् चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवां शिवां. जटाकटाह सप्रब्रह्म निर्झरी विलोलवीच वल्लरी विराजमान निर्झरी ढगढगढगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिव्रतिक्षणं मम. धराधरेन्द्र नंदिनी विलास वन्दु वन्दुर स्फुरद्दिगद्ध संतती प्रमोदमान मानसे कृपा कटाक्ष धोरणे.
दमली ते लय ताल पण लय भारी भारी मस्त.
संपला. कृपा कटाक्ष धोरणे एकदम.
डायरेक्ट दम लागतो ना, दम लागतो पण भाई हुशार आहे जरा. चला, सो आलेलो आहे आपण आता खानिवलीला शिवमंदिरामध्ये.
येऊ का संध्याकाळी?
हाताला आता शूटिंग करायला आमचा कोणीच नाही आहे म्हणून आम्ही आता दर्शन घेऊ आणि इथल्या निघू. सो हा प्राचीन मंदिर आहे. किती वर्षाचा आहे बायको, तुला माहीत आहे का? काय तुला नाही माहीत?
आता मला कसं माहित झालं, तिथे लिहिलेलं असेल.
काय माहिती सध्या तर आपल्याला तर नाही. मस्त एकदम पिंपळाच्या झाडाखाली मंदिर स्थित आहे. एरिया बघा किती भारी आहे एकदम. सो आता आम्ही इथं पूजा करून श्रावण सोमवाराचा एंड होणार आहे आमचा. पूजा कशी जोड्यात करायला लागते ना, त्याच्यामुळे आता इथं मला काही स्टँड पण नाही आणला, तर पूजा दाखवीन मी तुम्हाला. आमचा आम्ही आवरतो आणि निघतो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. दर्शन तर आता घेतलेले, तो तुम्हाला मी आता सिनेमॅटिक पद्धतीत जरा नॉर्मली मंदिर कसा काय कसा काय दाखवतो मी. हा एक मिनिट फक्त माझ्या आयडिया बघा, फक्त आवडली तर नक्की कमेंट करून सांगा.
सो कशी वाटली माझी जरा व्हिडिओची काय बोलते ते क्रिएटिव्हिटी जरा कशी वाटली जरा कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्याला त्या सिनेमॅटिक आणि साध्या कॅमेऱ्यात काही जमलाच नाही त्या, पण तरी पण त्यातल्या त्यात बनवण्याचा मी प्रयत्न केलेले.
Cinema.
सो बायको आता आपण निघूया घरी. ओके, तर ब्लॉगचा एंड कर बघू.
Bye bye.
असं नाही काहीतरी बोल ना का तुम्ही चॅनेल.
जरा
हा
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकनला दाबा आणि बाय बाय. काय काय थांबा परत घेऊ,
<laughs> तर चला मित्रांनो, इथेच ब्लॉगला एंड करतो.
घ्या घ्या परत. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला दाबा.
असंच करत आहे. तर चला मित्रांनो, इथंच तुम्हाला मी आपल्या ब्लॉगचा एंड करतो.
मान्य बोलतात.
आणि तुम्हाला हा ब्लॉग जर आवडला असेल, माझी क्रिएटिव्हिटी जर आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा आणि नेक्स्ट ब्लॉग येईल याची पण वाट बघा. So bye bye
काय करता?
bye bye.
Bye bye.